Shree Swami Samarth. मित्रांनो, सकाळी उठल्यानंतर ही एक गोष्ट जो कोणी खाईल त्याच्या घरात पैसा भरभरून येईल. यासोबत या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सकाळच्या वेळी कोणत्या चुका आहेत ज्या तुम्ही करू नयेत, नाहीतर या चुका तुमच्या कुटुंबाच्या विनाशाचे कारण ठरतात. तर मित्रांनो, संपूर्ण माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, खरी श्रद्धा ठेवून कमेंट्समध्ये नक्की लिहा जय श्री हनुमान. मित्रांनो, सकाळी उठून ही एक गोष्ट नक्की खावी. यामुळे आयुष्यभर धनाची कमतरता भासत नाही आणि वर्षभर धनसंपत्तीच्या मागे धावावे लागत नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की सकाळी उठून ही एक गोष्ट जो कोणी माणूस खातो त्याच्या घरात धन वैभव वेगाने आकर्षित होते. तो व्यक्ती एका रात्रीतच माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करतो. मित्रांनो, तुम्ही अनेकदा लोकांना तक्रार करताना ऐकले असेल की त्यांच्या घरातून दारिद्र्य आणि पैशांची तंगी दूर होत नाही, ते दिवसेंदिवस धनाच्या अभावात जात आहेत. कदाचित हे सर्व तुमच्यासोबतही होत असेल, पण तुम्ही या सर्व गोष्टींच्या मागील कारण समजू शकत नाही. याचे कारण म्हणजे तुमच्याकडून झालेल्या काही चुका. आपल्या धर्मशास्त्रांमध्ये असे अनेक नियम आणि गोष्टी सांगितल्या आहेत ज्या आपले पूर्वज आणि वडीलधारी लोक नेहमी आपल्याला समजावतात, पण आजच्या काळात या गोष्टींवर लक्ष देणे गरजेचे समजले जात नाही. परंतु जेव्हा तुमच्यासमोर धनाच्या अनेक समस्या येतात तेव्हा लोक या गोष्टींच्या मागील कारण समजून घेण्याचा प्रयत्न करतात. घरात दारिद्र्य येण्याचे कारण आपण स्वतःच असतो. आपल्या कृत्यांमुळेच आपल्याला यशस्वी होण्यात अडथळा येतो. जर तुम्हीही सकाळी उठल्यानंतर काही असे कार्य करत असाल तर तुम्ही स्वतःच दारिद्र्याला तुमच्या घरात आमंत्रण देत आहात. म्हणूनच मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला अशा कार्यांबद्दल सांगणार आहोत जे तुम्ही सकाळी उठल्यानंतर चुकूनही करू नयेत. चला तर मग जाणून घेऊयात कोणती आहेत ती कामे जी सकाळी उठल्यानंतर लगेचच करू नयेत. तसेच आपण जाणून घेऊ की कोणती गोष्ट आहे जी सकाळच्या वेळी उपाशीपोटी खाल्ल्यास संपूर्ण धन संपत्ती प्राप्त होते. पण त्याआधी मित्रांनो, तुमच्याकडे एक विनंती आहे की व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनेल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. पहिली गोष्ट, आरशात स्वतःला पाहणे. मित्रांनो, जर तुम्ही सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम स्वतःला आरशात पाहत असाल तर ही चूक कधीही करू नका. शास्त्रांमध्ये याचा अनेक वेळा उल्लेख आहे की सकाळी उठल्यावर तुम्ही आरशात स्वतःचे दर्शन घेऊ नये. सकाळी उठताच आरशात चेहरा पाहणे दारिद्र्य, दुर्भाग्य आणि समस्यांना आमंत्रण देते. म्हणूनच सकाळी उठल्यानंतर लगेचच आरशात पाहू नका, याची विशेष काळजी घ्या. दुसरी गोष्ट, सकाळी उठल्यानंतर अन्नाचे सेवन. आजच्या काळात लोक सकाळी उठताच चहा नाश्ता करतात किंवा अन्नाचे सेवन करतात.
जर तुम्हीही ही चूक करत असाल तर तुम्हाला सांगू इच्छिते की शास्त्रांनुसार अंघोळ केल्याशिवाय, दात स्वच्छ केल्याशिवाय आणि सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्याशिवाय अन्नाचे सेवन करणे निषिद्ध मानले गेले आहे. सूर्यामुळेच आपल्याला अन्नाची प्राप्ती होते आणि सूर्यदेवाचे आभार मानल्याशिवाय अन्नाचे सेवन करणे अनुचित मानले जाते. ज्यांना सकाळी उठल्यानंतर चहाची सवय आहे त्यांनी ती सवय लगेचच सोडून द्यावी. दात स्वच्छ केल्याशिवाय चहा पिऊ नका किंवा निदान तोंड तरी नक्की धुवा. तिसरी गोष्ट, स्वतःच्या नशिबाला दोष देणे. सकाळी उठल्यानंतर स्वतःच्या नशिबाला दोष देणे किंवा भाग्याला दोष देणे अत्यंत अशुभ आणि हानिकारक मानले जाते. सकाळी उठल्यानंतर ज्या मुखाने ईश्वराचे नाव घ्यायला हवे, जर त्या मुखातून तुम्ही केवळ नकारात्मक गोष्टी बोलत राहिलात तर तुम्हाला आयुष्यात अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. सकाळी उठल्यानंतर केवळ ईश्वराचे स्मरण करणे योग्य असते, त्यामुळे संपूर्ण दिवस शुभ आणि फलदायी ठरतो. नंबर 4, मित्रांनो, गंगाजलाला आपल्या शास्त्रांमध्ये खूपच महत्त्व दिले गेले आहे. पौराणिक कथांनुसार गंगा ही अशी नदी आहे ज्यामध्ये स्वतः देवी देवतांनी स्नान केले आहे, म्हणूनच गंगाजलाला अत्यंत पवित्र मानले जाते. रात्री झोपताना तांब्याच्या तांब्यात थोडेसे गंगाजल भरून नक्की ठेवा आणि पूर्ण रात्रभर ते आपल्या उशीजवळ ठेवा. सकाळी या जलाचा थोडासा भाग आपल्या बिछान्यावर शिंपडा आणि नंतर प्या. हे नियमित करा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जो व्यक्ती नियमित असे करतो त्याला युगानुयुगांचे फळ मिळते. असा व्यक्ती लक्ष्मीच्या कृपेने गरिबातून राजा होतो. मान्यता आहे की जर मृत्यूसमयी व्यक्तीच्या तोंडात गंगाजल घातले तर त्याचे पाप कर्म नष्ट होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो. गंगाजल कधीही अपवित्र होत नाही आणि ते कधीही सडत नाही. नंबर 5, जर तुम्हाला तुमच्या जीवनातील नकारात्मकता आणि दारिद्र्य दूर करायचे असेल तर तुम्ही सकाळी उठल्यानंतर हे काम नक्कीच करा. सकाळ सकाळी सर्वप्रथम स्वतःला आरशात पाहू नका. तुम्ही भगवान श्रीकृष्णजींचे दर्शन घ्या किंवा सकाळी उठताच हनुमानजींचे दर्शन घ्या. तुमच्या खोलीच्या समोरील भिंतीवर त्यांचे मनमोहक चित्र नक्की लावा. सकाळी त्यांचे दर्शन केल्याने माणसाच्या जीवनात प्रगती होते. सकाळी उठताच पृथ्वीला स्पर्श करा आणि पृथ्वीमातेचे आशीर्वाद घ्या. त्यांची क्षमा मागून त्यांच्यावर आपले पाय ठेवा. त्यामुळे भाग्याच्या दुविधाही दूर होऊ लागतात. शौच आणि स्नान केल्यानंतर वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेणे विसरू नका. जर वडीलधारे घरात नसतील तर त्यांच्या चित्राला नमस्कार करावे. चला आता जाणून घेऊया की सकाळच्या वेळी कोणती गोष्ट भगवान श्रीकृष्ण यांच्या मते खायला हवी. नंबर 1, जेव्हा तुम्ही घराबाहेर पडता तेव्हा सकाळच्या वेळी 2-4 तांदळाचे दाणे नक्की घ्या. यामुळे माता लक्ष्मीची असीम कृपा मिळते. नंबर 2, जेव्हा तुम्ही सकाळच्या वेळी कामावर जाण्यासाठी घराबाहेर पडता तेव्हा देवाच्या गळ्यात चढवलेली फुलांची माळ किंवा चरणांवर चढवलेल्या फुलांपैकी एक पाकळी काढून आशीर्वाद म्हणून खा. यामुळे तुम्हाला ईश्वराची कृपा मिळते. तुम्ही जे काम कराल ते पूर्ण यशस्वी होईल. नंबर 3, मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जेव्हा तुम्ही कोणत्याही चांगल्या कामासाठी बाहेर जाता तेव्हा गोड खाणे नक्कीच आवश्यक आहे.
पण लक्षात ठेवा की सकाळच्या वेळी गोड खाणे सर्वोत्तम मानले गेले आहे. यामुळे तुमच्यासाठी चांगले मार्ग खुले होतात आणि तुम्हाला जे काही हवे असेल ते सर्व काही प्राप्त होते. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण यांनी असेही सांगितले आहे की कपाळावर चंदनाचे तिलक लावल्याने माणसाला विजय प्राप्त होतो. म्हणूनच कपाळावर चंदनाचे तिलक नक्की लावा. शास्त्रांमध्ये सांगितले आहे की सकाळच्या वेळी कपाळावर तिलक लावून जे व्यक्ती बाहेर जातात त्यांच्यावर सदैव ईश्वराची कृपा राहते आणि त्यांचे काहीही वाईट होत नाही. मित्रांनो, कपाळावर तिलक लावल्याने काळही तुमचे काहीही करू शकत नाही. त्यामुळे असे व्यक्ती अकाली मृत्यूपासून वाचतात. शास्त्रांमध्ये सांगितले आहे की जे लोक नियमितपणे सूर्यदेवाला जल चढवतात त्यांना घर, परिवार आणि समाजामध्ये मान सन्मान मिळतो, चांगले आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळते. या उपायाने त्वचेला चमक येते आणि आरोग्यासंबंधित लाभ मिळतात. दररोज घराबाहेर पडण्याआधी थोडेसे दही आणि साखर खावी. हे शुभ शगुन मानले जाते. या उपायाने कामांमध्ये यश मिळते आणि नकारात्मकता दूर होते. दररोज सकाळी स्नानानंतर तुळशीला जल अर्पण करावे. तुळशीची छोटीशी सेवा केल्यानेही देवी देवतांची कृपा मिळते. शास्त्रांमध्ये सांगितले आहे की ज्या घरांमध्ये तुळस असते आणि जे लोक तुळशीची देखभाल करतात त्यांना सुख समृद्धी प्राप्त होते. मित्रांनो, दररोज घराच्या मंदिरात पूजा करावी. दिवा आणि उदबत्ती लावावी. दिवा आणि उदबत्तीच्या धुरामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. वास्तूनुसार दररोज घरात दिवा लावल्याने वास्तूचे अनेक दोष दूर होतात. यासोबतच या गोष्टीची नक्कीच काळजी घ्या की घरात सकाळच्या वेळी वातावरण शांत असावे. काही लोकांच्या घरात सकाळी गोंधळाचा माहोल असतो. उठताच त्यांच्या घरात वाद, कटू शब्द आणि अपशब्दांचा वापर होतो. हे पती पत्नीमध्ये असो, आई मुलामध्ये असो किंवा घरातील इतर सदस्यांमध्ये असो. ज्या घरात सकाळी उठताच वादविवादाचे वातावरण असते त्या घरातून माता लक्ष्मी लगेचच निघून जातात. यामुळे सकाळी उठल्यानंतर एकमेकांशी गोड बोलणे आवश्यक आहे. ज्या घरात शांतता असते त्या घरात माता लक्ष्मी नेहमीसाठी वास करतात. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार दररोज सकाळी उठल्यानंतर आपल्या दोन्ही हातांच्या तळव्यांकडे पाहावे. मान्यता आहे की दोन्ही हातांच्या तळव्यांमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होतात आणि आपल्यावर त्यांचे आशीर्वाद कायम राहतात. ज्योतिषशास्त्रानुसार जर आपण नियमितपणे सकाळी उठून स्नानादी करून गायीची पूजा केली आणि तिला भाकरी खाऊ घातली तर यामुळे सर्व देवी देवता प्रसन्न होतात आणि आपल्याला त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात. गायीची सेवा केल्याने देवी लक्ष्मीची विशेष कृपा मिळते. सकाळी उठल्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करावे. ज्या घरांमध्ये लोक हे नियमितपणे करतात त्या घरांमध्ये दारिद्र्य कोसो दूर राहते. जर तुम्ही लहान मुलांच्या हाताने सूर्यदेवाला जल अर्पण केले तर त्यांची बुद्धी देखील विकसित होते. तर मित्रांनो, ही ती कामे आहेत जी सकाळच्या वेळी तुम्ही तुमच्या घरात नक्कीच करावीत.
आणि यासोबत मी तुम्हाला सांगितले की सकाळच्या वेळी कोणती गोष्ट खाल्ल्यास धन प्राप्ती होते. जर तुम्हालाही वाटत असेल की लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा तर या व्हिडिओला लाईक करा आणि करुणासागर यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. नंबर 1, कोणत्याही मांगलिक किंवा शुभ कार्यामध्ये कापूरला विशेष महत्त्व असते. मानले जाते की घरात कापूर जाळल्याने वास्तुदोष आणि नकारात्मक ऊर्जेपासून सुटका मिळते. त्यामुळे आठवड्यातून एकदा कापूर नक्की जाळा. असे केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते. निसर्गाचा हा नियम आहे की तुम्ही जितके देता ते 2 पट अधिक परत मिळते. जर तुम्ही धन किंवा इतर साधने धरून ठेवण्याचा प्रयत्न केला तर ते सुटून जाईल. दानामध्ये सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान. असे उपाय केल्याने घरात अन्नाचे भांडार भरून राहतात. नंबर 2, संध्याकाळच्या वेळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यामध्ये 2 लवंगा टाका. तुम्हाला हवे असल्यास हा दिवा दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. असे केल्याने देवी देवता आणि पितरांचे आशीर्वाद प्राप्त होतात. ज्या घरांमध्ये भरभराट असते त्या घरांमध्ये हा उपाय नक्की करावा. घरात जेव्हा भाकरी बनवता तेव्हा तवा गरम झाल्यानंतर त्यावर थोडे दूध शिंपडावे. मानले जाते की असे केल्याने सर्व प्रकारच्या दोषांपासून सुटका मिळते. तसेच पहिली भाकरी गाईला खाऊ घालावी. या भाकरीत एका पिठाच्या लोईसोबत थोडासा गूळ किंवा साखर ठेवता येईल. दररोज पक्ष्यांना दाणे खाऊ घालणे देखील खूप शुभ मानले जाते. यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात आणि आयुष्यात प्रगती होते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी किंवा त्यानंतर झाडू मारू नये. मानले जाते की असे केल्याने माता लक्ष्मी घर सोडून जातात आणि दारिद्र्य पाठ सोडत नाही. मातांनो आणि बहिणींनो, करुणासागर यूट्यूब चॅनेल कधीही तुम्हाला चुकीची माहिती देणार नाही. त्यामुळे कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी आणि जय शनिदेव नक्की लिहा. आमचा उद्देश जनसेवा आणि जनकल्याण करणे आहे, ज्यामुळे प्रत्येक आई आणि बहिणीलाही ज्ञानवर्धक माहिती मिळेल आणि त्यांना फक्त लाभच लाभ मिळेल. म्हणूनच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. प्रत्येक आई आणि बहिणीपर्यंत शेअर करा, ज्यामुळे प्रत्येकजण या व्हिडिओमधून लाभ घेऊ शकेल. मातांनो आणि बहिणींनो, नंबर 3, जेवणाची थाळी नेहमी पाट, चटई, चौकी किंवा टेबलवर सन्मानाने ठेवावी. जेवणाची थाळी कधीही एका हाताने उचलू नये. असे केल्याने अन्न प्रेत योनीत जातो. जेवण केल्यानंतर थाळीतच हात धुवू नका. थाळीत कधीही उष्ट अन्न ठेवू नका. जेवण केल्यानंतर थाळी कधीही किचन स्टँड, पलंग किंवा टेबलखाली ठेवू नका. थाळी उंच जागेवरही ठेवू नका. रात्री जेवणाचे उष्टे भांडे घरात ठेवू नका. जेवण करण्यापूर्वी देवतांचे आव्हान नक्की करा. जेवण करताना वादविवाद किंवा राग करू नका. कुटुंबातील सदस्यांसोबत बसून जेवण करा. जेवताना विचित्र आवाज करू नका. रात्री तांदूळ, दही आणि सत्तूचे सेवन केल्याने लक्ष्मीचा अपमान होतो.
जे लोक समृद्धी इच्छितात, विशेषतः ज्यांना आर्थिक अडचणी असतात, त्यांनी रात्रीच्या भोजनात यांचे सेवन करू नये. भोजन नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून करावे. शक्यतो स्वयंपाकघरात बसून भोजन करावे. यामुळे राहू शांत होतो. चपला घालून कधीही भोजन करू नये. पाणी किंवा चहा न पिता उष्टी हातांनी किंवा पायांनी कधीही ब्राह्मण किंवा अग्नीला स्पर्श करू नये. कधीही ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळी झाडू लावू नये. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणत्याही पाहुण्यांची नजर जाऊ नये. झाडूला पलंगाखाली ठेवू नका. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराच्या सर्व कोपऱ्या स्वच्छ ठेवा. विशेषतः उत्तर आणि वायव्य कोपऱ्यांना नेहमी रिकामे आणि स्वच्छ ठेवा. वॉशरूम ओले ठेवणे आर्थिक स्थितीसाठी चांगले नसते. वॉशरूम वापरल्यानंतर कपड्याने कोरडे करण्याचा प्रयत्न करा. दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी ठेवणे किंवा हलकी ठेवणे करिअरमध्ये स्थैर्यासाठी शुभ नसते. त्यामुळे या दिशेला रिकामे ठेवू नका. घरात जांभळा आणि जांभळट रंगाचा वापर करू नका, मग तो चादरीवर असो किंवा भिंतींच्या रंगावर. घरातील जिने पूर्वेकडून पश्चिमेकडे किंवा उत्तरेकडून दक्षिणेकडे असावेत. कधीही ईशान्य दिशेला जिने बांधू नका. घरातील मजले, भिंती किंवा छप्पराला भेगा पडू देऊ नका. जर असे झाले तर त्यांना त्वरित दुरुस्त करा. घराला भेगा पडणे अशुभ मानले जाते. मातांनो आणि बहिणींनो, जर तुम्ही अद्याप व्हिडिओला लाईक केले नसेल तर जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी आणि जय भगवान शिव नक्की लिहा. घरातील स्त्रीचा सन्मान करा. दक्षिण दिशेकडे पाय करून झोपू नका. शर्ट किंवा पॅन्टची फाटलेली शिवण दुरुस्त करून घ्या. बटवा किंवा पैसे पॅन्टच्या मागच्या खिशात ठेवू नका. कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नका. खोटे बोलल्याने बरकत नष्ट होते. दात स्वच्छ आणि चमकदार ठेवा. वारंवार थुंकणे किंवा खोकण्याची सवय बदला. घरात सर्वत्र घाण पसरवू नका. नखे आणि केस वाढवून ठेवू नका. दररोज शरीराच्या सर्व भागांना 3 वेळा पाण्याने धुवा, सकाळी, संध्याकाळी आणि रात्री. घरात जर पूजाघर नसेल तर लाल किताबाच्या तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच पूजाघर बनवा. जर ते बनवण्याची परवानगी देत असतील तर वास्तुशास्त्र तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच पूजाघर बनवा. हे सांगणे गरजेचे आहे कारण काहींच्या कुंडलीनुसार घरात पूजाघर ठेवणे हानिकारक ठरू शकते. कोणत्याही देवी देवतेच्या दोनपेक्षा जास्त मूर्ती किंवा चित्रे ठेवू नका. पूजाघराशिवाय देवी किंवा देवतेची मूर्ती किंवा चित्र घराच्या इतर कोणत्याही भागात ठेवू नका. कोणत्याही देवतेची 2 चित्रे समोरासमोर ठेवू नका. देवी देवतांची चित्रे नैऋत्य कोपऱ्यात ठेवू नका. असे केल्याने कायदेशीर समस्यांमध्ये अडकण्याची शक्यता वाढते. तिजोरीत हळदीच्या काही गाठी पिवळ्या वस्त्रात बांधून ठेवा. त्यासोबत काही शंख, चांदी, तांबे इत्यादींचे नाणे ठेवा. काही तांदूळ पिवळे करून तिजोरीत ठेवा. तिजोरीत इत्राची बाटली, चंदनाच्या काड्या, उदबत्तीचा पॅकेट ठेवा, ज्यामुळे तिजोरीत सुगंध टिकून राहील. घरात देवी देवतांना वाहिलेले फुले किंवा हार वाळले तरी ते घरात ठेवणे लाभदायक ठरते. संधिकाळात अनिष्ट शक्ती प्रभावी होतात, त्यामुळे या काळात काही नियम सांगितले आहेत.
या काळात झोपणे, खाणे पिणे, शिवीगाळ करणे, भांडणे, अश्लील किंवा खोटे बोलणे, राग करणे, शाप देणे, प्रवासासाठी बाहेर पडणे, शपथ घेणे, पैसे घेणे किंवा देणे, रडणे, वेदमंत्रांचे पठण, शुभ कार्य करणे, उंबऱ्यावर उभे राहणे हे सर्व टाळायला हवे. या नियमांचे पालन न केल्यास एकीकडे बरकत नष्ट होते, तर दुसरीकडे व्यक्ती अनेक संकटांमध्ये अडकतो. जिथे मद्यपान, स्त्रीचा अपमान, तामसिक भोजन आणि अनैतिक कृत्यांना महत्त्व दिले जाते, तिथेच धन रुग्णालय आणि मनोरुग्णालयांमध्ये खर्च होते. जर तुम्हाला अपार संपत्ती हवी असेल तर सर्वप्रथम हनुमानजींकडे आपल्या पापांची क्षमा मागा. दररोज हनुमान चालिसा वाचा. 5 मंगळवार वडाच्या पानावर आट्याचा दिवा लावून त्यांच्या मंदिरात ठेवा. जर हनुमानजींची कृपा झाली तर पहिले ग्रह आणि ग्रह दशा सुधारतील आणि नंतर धनप्राप्तीचे मार्ग उघडतील. नंबर 8, घरातील वस्तू व्यवस्थितपणे ठेवा आणि दररोज घर स्वच्छ आणि स्वच्छ ठेवा. घराबाहेर डोअरबेल किंवा दरवाजाच्या आसपास स्वस्तिक काढा आणि त्यावर कुंकू आणि हळद लावून दिव्याने आरती उतारा. तसेच दररोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळा आणि घराचे वातावरण सुगंधित ठेवा. जे नित्य पूजा करतात आणि तुपाचा दिवा लावतात त्यांच्या घरात स्थायी लक्ष्मीचा वास होतो. घराबाहेर शुद्ध केशराने स्वस्तिक काढा आणि त्यावर पिवळी फुले व अक्षता वाहा. यामुळे घरात लक्ष्मीचे आगमन होते. नंबर 9, पिंपळाच्या झाडामध्ये देवतांचा वास असतो. पिंपळाला फक्त शनिवारीच स्पर्श करावा. शनिवारी पिंपळाच्या झाडामध्ये काळे तीळ, कच्चे दूध, गंगाजल, मध आणि गूळ स्टील किंवा चांदीच्या भांड्यात टाकून अर्पण करा. त्यासोबत मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. जर तुम्ही हा उपाय प्रत्येक शनिवारी करत राहिलात तर हळूहळू दुर्भाग्य दूर होईल. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तेलाचा दिवा लावा, नंतर परत घरी या आणि मागे वळून पाहू नका. यामुळे तुम्हाला धनलाभ होईल आणि सर्व अडलेली कामे पूर्ण होतील. श्री महालक्ष्मीचा ध्यान करून कपाळावर शुद्ध केशराचा टिळा लावा. यामुळे धनलाभाच्या बातम्या मिळतील. दररोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळा. जर घराच्या कोणत्याही भागात वास्तुदोष असेल तर त्या ठिकाणी कापुराचा एक तुकडा न जाळता ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तसेच असेच छान छान नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. Shree Swami Samarth. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.